पाडव्या विशेष आजची रेसिपी आहे. तर मी आता आंब्याची चटणी कशी बनवायची ती रेसिपी बघणार आहोत. तर मी एक चमच तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरं सोडते. जिरं छान आपलं तडतडलेलं आहे. तर आता मी बारीक चिरलेला आंबा, बारीक चिरलेला मीडियम साईजचा कांदा व कांद्याची पात हे सर्व सोडून घेते. आता याला आपण छान असं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही पण ही चटणी बनवून बघा, सर्वांना प्रचंड आवडणारी ही चटणीची रेसिपी आहे. तर आमच्या इकडे गुढीपाडव्या विशेष अशी चटणी बनवत असते आणि घुगऱ्यासोबत या चटणीचा आस्वाद घेत असते. तर तुम्ही पण ट्राय करा. तर याला आपण 2-3 मिनिट असं शिजू देऊया, कारण कांद्याची कच्ची चव हे निघून गेली पाहिजे. तर आजची रेसिपी कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा व तुमच्या इकडे गुढीपाडव्याला ही चटणी बनवते का मला नक्की सांगा. तर यामध्ये आता आपण अर्धा चम्मच हळद घालूया, लाल मिरची पावडर, हे सर्व असं मिक्स करून घेऊ आणि चवीनुसार मीठ घालूया. यूट्यूबवर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि नक्की सांगा आजची रेसिपी आवडली असेल का. तर आता आपण आपली चटणी छान अशी शिजलेली आहे. तर मी तुम्हाला आता ही आपण सर्व करून घेऊया. तर बघू शकता आपली चटणी छान मस्त अशी तयार झालेली आहे. तर मस्त ही चटणी घुगऱ्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तर बघा गरमागरम छान अशा मी तुरीच्या घुगऱ्या मिक्स शिजवून घेतलेल्या आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फेसबुकवर बघत असाल तर पेजला फॉलो करा.